नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी महाराष्ट्र शासनाने पंढरपूर कॉरिडॉरचा निर्णय घेतला. यावर लोकांचे मत जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली बाधितांचे सर्वेक्षण करण्यात आले होते. या सर्वेक्षणाला बाधित लोकांचे तसेच व्यापारी वर्गाचा पाठिंबा असल्याचा दावा सरकारकडून केला जातोय. पण प्रत्यक्षात मात्र कुठल्याही सर्वेक्षणाला स्थानिक व्यापारी व रहिवाशांनी संमती दर्शवलेली नाही. हे सिद्ध करण्यासाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने चौदा तारखेला अभिरूप पद्धतीने गुप्त मतदान घेण्यात येणार आहे. मार्केटवाडी येथे झालेल्या अभिरूप मतदानाची चर्चा महाराष्ट्रभर झाली होती. त्याचप्रमाणे आता पंढरपूर कॉरिडॉरसाठी ही अभिरूप मतदान होणार आहे. तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने शासनाला अभिरूप मतदानाची रीतसर परवानगी मागण्यात आली होती, पण शासनाने त्याला नकार दिला आहे. एकूण सहाशे पन्नास मालमत्ता पंढरपूर कॉरिडॉरमध्ये बाधित होणार आहेत. त्याच अनुषंगाने या सर्वांची गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात येणार आहे. शनिवारी दिनांक चौदा रोजी हिंदू महासभा येथे सकाळी दहा वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात होणार आहे, अशी माहिती तीर्थक्षेत्र बचाव समितीचे अध्यक्ष अभयसिंह इजगावकर यांनी दिली आहे. तरी जास्तीत जास्त बाधित लोकांनी मतदान करावे असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले आहे.